त्यांचे स्वागत करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात आहे आणि संपूर्ण हालचाली ज्या आहेत त्या आता अजितदादा येणार असल्याचे या ठिकाणी आपल्याला जाणवताना या ठिकाणी दिसत आहे. आता कोणतेही कार्यकर्ते असतील, या दादांना स्वागत करण्यासाठी दिसत आहे. काय भावना आहे? दादांचा दौरा आहे, विशेषतः पालकमंत्री झाले.
हो, चांगल्या भावना आहेत, सगळे उत्साहात आहेत कार्यकर्ते.
काय बीड जिल्ह्यासाठी काय अपेक्षा ठेवून आहे?
अनेक विकासाची कामं आहेत. आता यावेळेस आपण जर पाहिलं तर क्रीडांगण पाहणी होणार आहे, वृक्ष लागवड होणार आहे मोठ्या प्रमाणात, ज्याची गरज आहे. त्यासोबतच खंडेश्वरी मंदिर परिसर असेल, अंकालेश्वर मंदिर परिसर याची पाहणी आहे. टाटाचं जे प्रोजेक्ट आहे सी ट्रिपल I T, हा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट बीडमध्ये लॉन्च होतो, त्याचं सुद्धा उद्या भूमिपूजन होत आहे. त्यासाठी मुख्यमंत्री सुद्धा दादांसोबत उपस्थित राहणार आहेत. असे एक नाही अनेक प्रोजेक्ट आहेत.
रेल्वेचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. रेल्वेचे काम पूर्ण झाले, ट्रायल झाली, मात्र रेल्वेचा प्रश्न मार्गी लागत नाही. दादा देखील म्हणले होते बीड पासून मुंबई पर्यंत रेल्वे न्यायची, या प्रश्नाकरता
रेल्वेचा अनेक दशकांचा आपला प्रश्न आहे बीड जिल्ह्याचा आणि तो आता जवळपास पूर्णत्वास आलेला आहे.
हो.
त्याच्यात काय ज्या त्रुटी उणीवा होत आहेत त्याचं सुद्धा काम आपण पाहताय चालू आहे. आणि आता नक्कीच जसं आपण पाहताय की वंदे भारत एक्सप्रेस इकडे चालू आहे, तसं जी मुंबई संभाजीनगर किंवा जालनापर्यंत त्याचं सुद्धा आता पुढे एक्सटेन्शन होईल.
हो.
त्या प्रकारे बीडहून सुद्धा चालू झाली तर सर्वांना आपल्या बीडकरांना त्याचा फायदाच होणार. दादांचं लक्ष या गोष्टीकडे वेधण्याचा नक्की प्रयत्न करू. अजून काय जलद गतीने होईल.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवर हा दौरा अत्यंत महत्वाचा असणार आहे. आता तुमच्या निवडणुका झाल्यात, नेत्यांच्या निवडणुका झाल्यात, मात्र कार्यकर्त्यांच्या निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावर आहेत. कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे? दादांकडून काय मार्गदर्शन घेणार आहे, काय त्यांच्याकडून?
पक्ष बळकटीसाठी स्थानिक ज्या काही आता पदाधिकारी निवडी आहेत त्या लवकरात लवकर व्हाव्यात आणि त्याच्यात चांगले चेहरे दिसले, आपण चांगले उमेदवार टाकले पुढे पक्षाने तर नक्कीच यश प्राप्ती या ठिकाणी होईल.
हो.
आणि दादा पालकमंत्री असल्यामुळे आशा उंचावल्यात बीड जिल्ह्याच्या.
हो.
त्यांची जी कार्यप्रणाली, कार्यपद्धती आहे, प्रशासन चालवण्याचा जो हातखंडा आहे, त्यामुळे अनेकांना वाटतं की बीडमध्ये दादा पालकमंत्री तर चांगल्या पद्धतीने काम करतात. अशा वेळेस चांगले उमेदवार असले आणि व्यवस्थितरित्या आपण पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणूक चांगले उमेदवार देऊन या ठिकाणी बीड शहरात जे मागासलेपण आहे किंवा मरगळ आलेली आहे, गेल्या तीन वर्ष प्रशासक असल्यामुळे अनेक कामं रखडली आहेत, बेसिक कामं होत नाही, ही जी ओरड आहे ती दूर करण्यासाठी येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून एक चांगलं प्रशासन कसं राहील याकडे आपण
हो. हो. हो.
बघू शकतो आपण योगेश क्षीरसागर होते की ज्यांनी शहराच्या विकासाचे अनेक मुद्दे जे आहेत ते या ठिकाणी घेतलेले आहेत आणि येत्या काळामध्ये दादांकडून अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण होतील अशी देखील अपेक्षा भैयांनी व्यक्त केली. भैया, मात्र कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये अनेकदा आपल्याला गट तट या ठिकाणी बघायला मिळत आहेत, हे सगळं मोडण्यासाठी कशा पद्धतीचा आपला आग्रह आहे?
ते सगळं मोडण्यासाठी दादा आहेत, ते करतील बाकी सगळं.
बघू शकतो मग कशा पद्धतीच्या निवडणुका असतात ना आपल्यामध्ये ब- सातत्याने बघतोय की गटातटामध्ये काय होतंय की एका बाजूला एक ओढते, दुसऱ्या बाजूला दुसरं ओढते, अशा परिस्थितीमध्ये नमस्कार.
कुणाला ओढतोय, पत्रकारांना का कुणाला?
<laughs> पत्रकारांना ओळखत नाही.
तुम्ही ओढले जाऊ नका, तुम्ही स्थिर राहा, सगळं व्यवस्थित आहे.
बघू शकतो आपण दिलखुलास पद्धतीने योगेश भैया क्षीरसागर यांनी अ, लोकनीती न्यूजकडे आपल्या भावना ज्या आहेत ते व्यक्त केले.
यायला लागलं.
अनेक प्रश्नाचे सविस्तर उत्तर जे आहे ते सागर यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत आणि त्यांच्या काय एकंदरीत भावना होत्या या सगळ्या संदर्भामध्ये अ, त्यांनी व्यक्त केल्या. बघू शकतो आपण अ, दादा या ठिकाणी येणार आहेत आणि कार्यकर्त्यांचे आणि पोलिसांचे आत सोडण्यावर कशा पद्धतीने स्थिती जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पदाधिकारी आहे आणि स्वतः मोठ्या संख्येने कार्यकर्ते.